Scene असा झालाय की तिकडे एक ट्रक डायरेक्ट खाली गेलाय ब्रिजच्या. मी आता वापीला पोचलो आहे. इथून वन एटी किलोमीटर आहे, तीन तास त्रेपन्न मिनटं आणि सरळ सरळ चाललो आहे. अजून तरी झोप आली आता थोडी थोडी असं वाटतंय, पण एवढं नाही, काय नाही. आणि अनिकेत झोपलेलाच आहे तेव्हापासून, ते जोपर्यंत झोपलाय तो अजून झोपलाच आहे. तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओमध्ये, मी टाकलं आहे व्हिडिओमध्ये. आणि इथपर्यंत कसा बोललो, भरपूर खड्डे बिड्डे. हे बघा, हे बघा, तुमच्या समोर उदाहरण, हे तुमच्या समोर उदाहरण होतं. बेकार खड्डे आहे, बेकार. अधूनमधून अनिकेतची पण जाग होते, येते, बेकार खड्डे. हे बघा, वाजले तीन, तीन वाजले, वापीला पोहोचलोय. वन एटी वो एट किलोमीटर आहे. फायनली रात्री तुम्ही लास्ट बघितलं असेल, रात्री मी गाडी चालवत होतो आणि तुम्हाला हे पण बोललो होतो, मला झोप येण्यासारखी वाटत होती. खूप कंट्रोल केलं, बोललो आधी बॉर्डर पास करूया हे ते, पण खूप कंट्रोल केलं, रेड बुल पिली, पण काय झोप आवरत नव्हती, कारण पाचची रात्र पण मी तीन तास तीन दोन तास झोपलो होतो आणि मग नंतर मग झोप आवरत नव्हती. मग बोललो रिस्क घेण्यामध्ये काय मजा नाही आहे, त्यापेक्षा मग मग पहिलंच वापीच्या थोडंसं पुढे मी एका हॉटेलच्या बाहेर पार्किंगला लावली आणि आणि आम्ही दोघं इकडे झोपून गेलो तिकडेच.
आता किती तीन साडेतीन वाजले होते तेव्हा आसपास अं, झोपायच्या वेळेस, आणि साडेसहा वाजता काहीतरी तिकडून निघालो मी. आता सात वाजले. आता मी जस्ट बॉर्डर पास केलं. बॉर्डर पण ते बाहेर बाहेरून, कारण गाडी पूर्ण खाली आहे तर बॉर्डरच्या आतमध्ये जाऊन काय उपयोग नाही, म्हणून बाहेर बाहेरूनच बॉर्डर पास केलं. एम्प्टी गाडी असेल तर बाहेरून करू शकतो, पण एम्प्टी नसेल तर आतमध्ये जाणं कंपल्सरी आहे. एम्प्टी असेल तरच तुम्ही बाहेरून क्रॉस करू शकता, ते पण महाराष्ट्रीयन गाड्यांसाठी, बा बाकीच्या बाहेरच्या गाड्यांसाठी माहीत नाही. तर आता इथून निघालो आम्ही, हळूहळू चालतोय पटापट. आता रोड इथून पुढे चांगला आहे, नाहीतर पाच आधी बघितलं असेल व्हिडिओमध्ये एवढा रोड खराब आहे गुजरातचा. आधी मी बोलायचो गुजरातचा रोड भारी सगळ्यात, पण आता खरंच असं वाटतंय महाराष्ट्राचा रोड एक नंबर. डांबराचा पूर्ण डा सिमेंटचा रोड आहे, पूर्ण सिमेंटचा रोड, मक्खन रोड आहे. हा जम्पिंग आहे भरपूर, पण सिमेंटचा रोड पण आहे, हे मान खड्डे नाही आहे, काय नाही, फक्त हलतं जम्पिंग भरपूर आहे. तर बघूया पुढे नाश्ता बिष्टा करूया. सात वाजले, इथून एक एकशे पन्नास किलोमीटर आहे आता. तीन तीन साडेतीन तास दाखवत आहे. दहा अकरा वाजेपर्यंत पोहोचू आम्ही. नाश्ता बिष्टा पकडून झाला तर बघूया आता किती वाजता पोहोचतोय आणि मग आता भेटू पुढे. पावसाचं माझं वातावरण चाललंय, समोर दाखव, थोडं थोडं पाऊस म्हणजे टिप टिप पाऊस पडतोय आणि समोरचं वातावरण हे आहे सकाळचं मस्त. तर गुड मॉर्निंग तुम्हाला सगळ्यांना, गुड मॉर्निंग. एकशे चव्वेचाळीस किलोमीटर आहे इथून मुंबई. आणि गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आता बघूया पुढे किती वेळ लागतोय. आणि मी हाफ पॅन्ट घातल्या, चेंज केला, फुल पॅन्ट नाही, कारण ते दोन दिवस झाले होते तीच पॅन्ट होती, बोललो आपण आता हाफ पॅन्ट घालूया आणि पोहोचणार पण आहे तसं पण.
आपली परी बघा कशी दिसते, एक नंबर ना. बाहेरचा आवाज भरपूर येत असेल. तिकडे एक सीन झालाय, म्हणजे तुम्हाला सांगतो मी काय सीन झालाय तो. हा आपला अनिकेत मस्त आहे की चाललाय आता. सीन असा झालाय की तिकडे एक ट्रक डायरेक्ट खाली गेलाय, ब्रिजच्या खाली गेलाय डायरेक्ट. का माहितीये, अं, बोलतात की कारवाल्याने अर्जंट ब्रेक मारला अं, आणि तो डायरेक्ट त्या डिवायडरच्या डायरेक्ट खाली गेला आणि ड्रायव्हर वाचलाय, ड्रायव्हरला काय नाही झालं, तो कुठे हॉटेलला वाटतं. तर अं, असे असे सीन होतात काही काही बेकारवाले. वाचला नशिबाने, पण पूर्ण गाडी गेली आहे. बघितलं असेल तुम्ही, पूर्ण गाडी गेली आहे. काश अनिकेत आमचा काहीतरी सांगतोय.
काय नाही झालं.
काय नाही आलं ना? काय नाही आलं, काय नाही आलं. चला निघूया आपल्या सफरला.
यस, झोप आले मला, परत झोपणार आहे.
तो सदांकदा झोपतच आलाय, फक्त झोपत आलाय, त्याला बाकी काय नाही आलाय. आणि लॉक करून गेलाय, लॉक कुकडे. आता करूया आपल्या सफरला चालू. बघायला गेलो तो एक्झॅक्टली काय झालंय, सुखरूप आहे की नाही. ड्रायव्हर सुखरूप आहे बोलतात आहे तिकडचे, आणि इकडचे इकडचे राहणारे पब्लिक बोलतात सकाळी चार वाजता झालं, पण तो बोलत होता की अं, काल झालाय. आता काय माहिती काय कोणाचं काय तो कोणाचं काय. तर निघूया आपल्या सफरला. डिझेल पण टाकायचं आहे, किक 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 करत होतं, तर डिझेल टाकूया आणि मग निघूया. थांब बोलल्यावर थांबला बघ कसा. काढ काढ काढ. बिचाराला पिझ्झा खायचा, बर्गर खायचा. आम्ही पोहोचलो आता घोडबंदर रोडला. हा सरळ अं, आपला मुंबईला जातो आणि हा इकडे ठाण्याला जातो, हा सरळ घोडबंदर रोड. आणि अनिकेतला बाय बाय करायचा टाइम आलाय. बाय बाय, नीट जा घरी, अं, दिव्याला राहतो हा, अं, तर नीट जा, सांभाळून जा. हो, भेटू पुढची ट्रिपला नक्की. कुठे कुठे जाऊया नंतर
बघू आता.
परत मॅनचा असल्या तर देणार आहे तो. <laughs> चल बाय. चला आपल्या सफरला पुढे निघूया मग.
अजून आपला सफर भरपूर बाकी आहे. गाणं चालू. आपला सफर अजून भरपूर बाकी आहे, अजून एक दीड तास, तर मग पुढे रोडवर कळेल. आला भाऊ परत आला, बोलतो मग करतो. लास्टचा तुम्ही बघितलं असेल, मी त्याला सोडलं घोडबंदर रोडला. मग तिथून मग निघालो. निघाल्यानंतर मग हळूहळू चालत चालत टोल नाका पास केला. मग नंतर तिथून सरळ सरळ गेलो. ट्रॅफिक नव्हतं, सरळ सरळ आलो. चालते ट्रॅफिक होतं आणि चालत्या ट्रॅफिकमधून पार करता करता मग नंतर बोर्ड बीड लागले. नंतर ते सिलिंगला आलो. सिलिंगवरून मग आता सरळ सरळ चाललो आहे घरी. इथून डायरेक्ट कॉस्टल रोड, कॉस्टल रोडवरून डायरेक्ट हजेलीला उतरणार, डायरेक्ट मग तिथून घरी. घरी मस्त की आंघोळ करेल आधी, मग मग फ्रेश होईल आणि थोडा वेळ झोपेल. पूर्ण दोन दिवसात मी फक्त सहा तास झोपलोय, तर मला झोप घ्यायची भरपूर गरजेचं आहे. तर बघूया आता, बघूया पुढची ट्रिप कधी असेल, माहीत नाही, ही पण अचानक आली आहे. ब्लॉग लेट येत असेल त्यासाठी सॉरी, कारण ट्रिप नाही आहे त्यामुळे ब्लॉग येत नाही आहे. लोकल टाकू शकत नाही कारण तुम्हाला आवडणार नाही, बघण्यामध्ये मजा पण नाही येणार, मला स्वतःला पण नाही आवडणार, कारण तेच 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 काय दाखवणार तुम्हाला. काहीतरी नवीन घडलं पाहिजे, काहीतरी तुम्हाला पण आवडलं पाहिजे, काहीतरी असं वेगळं पडलं पडलं पाहिजे. म्हणून मी सिटीमधले ब्लॉग नाही बनवत आहे. तर पुढचा ट्रिप बघूया कधी असेल, काय असेल, कुठे असेल एक्झॅक्टली माहीत नाही. आणि इंस्टाग्रामवर तुम्हाला ब-, म्हणजे मी कुठे जात असेल तुम्हाला क-, बघायचं असेल ब्लॉग कधी येणार आहे तर इंस्टाग्रामवर फॉलो करा. तुम्हाला ये-, ये-, येत असेल इथे, नाही तर डी एममध्ये ते खाली दिला आहे मी इंस्टाग्रामचं I D, तर फॉलो करा. आता मग भेटू आता अ, पुढच्या ब्लॉगला. हा ब्लॉग इथेच एंड करूया. अ, कसे कशी वाटली कशी वाटली जर्नी पूर्ण मला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. तुम्ही आणि तुमच्या परिवारची काळजी घ्या. बाय. या थांबा थांबा, आणि एक सांगायचं राहिलं तुम्हाला, लाईक सबस्क्राईब केलं नाही केलं, लवकरात लवकर करा लाईक सबस्क्राईब. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.